Maharashtra राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री हे सध्या मागील 3 दिवसांपासून गडचिरोली येथील सिरोंचा तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी विविध दुर्गम गावातील नागरिकांची भेट घेऊन समस्या जाणून घेत आहेत. 1 ऑक्टोबर रोजी ते सिरोंचा तालुक्यात मुख्यालयात होते. त्या दरम्यान त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. यावेळी काही नागरिकांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अहेरीतर्फे चालवल्या जाणाऱ्या सिरोंचा तालुका मुख्यालयातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील सगळा प्रकार उघडीस आणून दिला. क्षणाचाही विलंब न लावता मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी चक्क वसतिगृह गाठले. वसतिगृहात पाय ठेवताच त्यांना सर्वत्र घाणीचे साम्राज्य दिसून आले. यावेळी त्यांनी चक्क फावडा हातात घेत घाण साफ केली, वसतिगृहाची पाहणी केली. यावेळी इमारत गळत असल्याचे, विद्यार्थ्यांना वेळेवर जेवण न मिळत असल्याचे लक्षात येताच त्यांनी सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करत त्यांना फैलावर घेत चांगलेच झापले.
हॅलो, हां, गुड मॉर्निंग. तुम्ही शिक्षण आहे का ॲडमिनिस्ट्रेशन आहे? हां, तर हे इथे बॉईज हॉस्टेलमध्ये आलो मी. हां, कुठे आपला सिरोंचा. हां, बिलकुल ॲब्सोल्युटली बिलकुल चांगला आहे, सगळं स्वच्छ आहे. हां, म्हणजे काय बिलकुल घाण नाही, काय नाही, मुलं व्यवस्थित आहे, त्यांना काय जेवायला भरपूर भेटते, पोटभर भेटते, हां, वेळेवर भेटते. हां, हे सगळं पाहायचं कोणाचं काम आहे? हां, माझं काम आहे का तुमचं आहे? हां, मग आता तुम्ही इकडे या आणि ते झाडू मारा सगळं. आता मी सुद्धा साफ केलं आता खोलीला. हां, ते आता फोटो पाठवतो ते आता तुमच्या मंत्र्याकडे, गावी साहेबाकडे. आणि तुम्ही अनफिट आहे, तुम्हाला का सस्पेंड नाही केलं पाहिजे? तर वार्डन तर युजलेस आहे, त्याला काय आपला इकडे येऊन 20 मिनिट झाला आणि तो आरामात झोपून होता येत आहे. काय पाहते तो मुलांना काय जेवायला भेटत नाही, काय नाही, काय नाही. कोण ठेकेदार आहे त्याला बदला ना. वेळेवर जेवण नाही देत. काही आदिवासी मुलं म्हणजे काय झालं तुम्हाला काय वाटते? कसंही ठेवलं तर चालते का? तुम्ही कुठे तुमच्या क्वार्टर किती किराया आहे तुमचा क्वार्टरचा? 30% जास्त भेटते तुम्हाला, ह्याच्याकरता देत आहो का मी? ते 5 दिवसात मला हे सगळं रिपेअर झालं पाहिजे आणि ते जेवण बरोबर भेटलं पाहिजे वेळेवर, नाश्ता वगैरे. हां, नाहीतर मी तुमचा प्रस्ताव पाठवतो सेक्रेटरीला. आता मंत्रीकडे नाही पाठवा ना, डायरेक्ट सेक्रेटरीला पाठवतो. तुमच्या POला सांगा ताबडतोब तुमच्याकडे काय पैसा आहे बिसा आहे ते सगळं गळत आहे, सगळं माझ्या अंगावर सगळं पाणी येत आहेत. तुम्हाला फुरसतच नाही. किती महिने झाले इकडे व्हिजिट केले तुम्ही? हे ताबडतोब करा. तुम्हाला मुलांनी मला तक्रार केलं तर बघा मग. मी येतो मग ऑफिसमध्येच हंगामा करतो मग. हा, तुम्ही मला काय करायला लावू नका मग. हां, मी ऑफिसमध्ये येतो आणि तुमच्या खोलीमध्ये तुमचं सगळं घेतो, तुमचं हाजरी. हां, ते चला.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.